तर आता हॅलो, फायनली मी आता आलो कामावरती. तुम्ही बघू शकताय म्हैसा बसलेल्या आहे सर्व. आता करूया काम चालू, म्हणलं कामाचा टाइम झाले. तर बघू शकताय तुम्ही, आता झाली आमची तयारी. म्हैशींना टाकायचं चारा. अरे अरे अरे, हाक दिया हाक दिया, डाल दो इधर इधर डाल दो, हां डाल दो डाल दो. हां बघू शकताय हे झालं चारा टाकायचं पूर्ण. आता हे होणार आहे चाऱ्याचं साफसफाई होणार आता. हे आता यांना टाकले पूर्ण खायला, तुम्ही बघू शकताय. आता पिल्याला पण द्यायचं आहे. पिल्लू आता काय उपाशी आहे. हे आपण घेतला चारा, चल हे घे भाऊ चारा, हे चारा, हे घे पिला दिला चारा. म्हैसा बघू शकताय सगळं आता साफसफाई झाले. आता काय राहिलेला चारा द्यायचं. चारा तर चालूच आहे. बघा कशी वाट बघताय. हे बघा, ही म्हैस लय भारी दिसते मला, काय पण म्हणा, ही म्हैस लय आवडते मला. हे बघा, ही पाय पसरणारी, बघितलं, बघू शकताय. काय मग आपल्याकडे कामाला आपण माणसं आहे. कोणची म्हैस जनली आहे? हां ते बघा ते समोर. हां चला दाखवतो तुम्हाला. कुठे पिल्लू, कुठे पिल्लू, कुठे पिल्लू, कुठे म्हशीचे पिल्लू? हां इकडे आहे का? हां या बघा इकडं म्हणते ती. पिल्लू कुठे तुझं? पिल्लू पिल्लू कुठे आहे? हां नाही बाई पिल्लू बघा, हे बघा कसं दिसतंय पिल्लू. डोळे बघा, डोळे किती घारी घारी डोळे है ना. हे बघा डोळे, बघा डोळे है ना. एक असं पूर्ण बघू शकताय. ऊन बघा, ऊन कसं कडक ऊन पडले बघा. ढग एकदम मोकळं झाले का नाही हे बघा, बघू शकताय ऊन. दुपारचं आता 1 वाजलेलं आहे. आता हे नळी पण काढून ठेवलेली आहे कोणी, पाणी मारायचं आहे, साफसफाई करावं लागेल आपल्याला. हे बघा आमचा बच्चा तर मेला आहे काल, ह्या म्हशीनं पाय दिला होता, मेला आहे तो. काल तो फिरत होता, झोपलेला होता, मी उभी राहिली, पाय दिलं पोटावर, जागेवर स्पॉट. हे ज्या जोडीचा बच्चा होता तो, हे बघा ह्याच्या जोडीचा काय आहे, तो मेलेला आता, काय राहिले नाही त्याचं.